बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या आवारात अतिक्रमणांचं अक्षरशः पेव फुटलं होतं. कुणीही यावं, टपरी उभी करावी आणि बिनदिक्कत व्यवसाय करायचा अशी परिस्थिती होती. या अतिक्रमणामुळे सीपीआरच्या आवारात वाहतूक कोंडीही वाढली होती. अखेर प्रशासनाला जाग आली आणि न्यायालयाच्या आदेशानंतर तातडीनं आज कारवाई झाली. वर्षानुवर्ष ठाण मांडून असलेली अतिक्रमणं प्रचंड पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आली. त्यामुळे cpr परिसरानं मोकळा श्वास घेतला. दरम्यान आमदार राजेश क्षीरसागर यांनी कारवाईनंतर प्रशासनाबरोबर बैठक घेऊन फेरीवाल्यांच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव सादर करावा अशी सूचना केली. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या आवारात अलीकडच्या 15-20 वर्षाच्या कालावधीत खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी बेकायदेशीररित्या टपऱ्या उभारल्या होत्या. काही तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळ केबिन उभारून त्या भाड्यानं दिल्या होत्या. या केबिनमध्ये लाईट आणि पाणी पुरवठाही करण्यात आला होता. त्याशिवाय सीपीआरच्या आवारात ठिकठिकाणी चहाच्या टपऱ्या, खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारण्यात आले होते. त्यामुळे cpr परिसराला बकाल स्वरूप आलं होतं. त्याशिवाय या अतिक्रमणामुळे वाहन पार्किंगलाही जागा शिल्लक राहिली नव्हती. काही कार्यकर्त्यांनी चहाच्या टपऱ्यांवर राजकारणाचा अड्डाच बनवला होता. बेलेकर नावाच्या एका कार्यकर्त्यानं तर कर्मचाऱ्यांच्या रहिवासासाठी असलेली एक मोठी खोली बळकावून आपला राजकीय संसारच थाटला होता. तत्कालीन अधिष्ठाता, वैद्यकीय अधीक्षक यांना हाताशी धरून काही वेळा राजकीय दबाव टाकून अतिक्रमणांना अधिकृत स्वरूप देण्याचा प्रयत्न केला होता. या अतिक्रमणांमुळे सीपीआरच्या आवारात सातत्यानं वाहतूक कोंडी होत होती. ही अतिक्रमणं हटवावीत यासाठी काही अधिष्ठातांनी प्रयत्न केले होते, पण अतिक्रमणधारकांनी न्यायालयात धाव घेऊन स्थगिती आणली होती. 2 आठवड्यांपूर्वी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी अतिक्रमण हटवणं जमत नसेल तर अधिष्ठातांनी स्वेच्छानिवृत्ती घ्यावी असे खडे बोलही सुनावले होते. त्यानंतर अतिक्रमण हटवण्याच्या हालचाली सुरू झाल्या. न्यायालयानंही अतिक्रमणधारकांचे दावे फेटाळून लावल्यानं अतिक्रमणं हटवण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यानुसार आज सकाळी मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला. सीपीआरचे सर्व वरिष्ठ अधिकारी, डॉक्टर्स, कर्मचारी यांच्या उपस्थितीत सकाळी 8च्या सुमाराला कारवाईला प्रारंभ झाला. न्यायालयाचा निर्णय विरोधात गेल्यानं काही अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण हटवायला सुरुवात केली. ज्यांनी अतिक्रमणं काढली नाहीत त्यांच्या टपऱ्यांवर जेसीबी चालवण्यात आला. दरम्यान आरपीआयच्या रूपा वायदंडे, प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी कारवाईला विरोध केला, पण पोलीस आणि रुग्णालय प्रशासन अतिक्रमण हटवण्यावर ठाम राहिले. जे टपरीधारक स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत त्यांच्यावर कारवाई करू नये, त्यासाठी वेळ द्यावा अशी मागणी कांबळे यांनी केली. त्यानंतर मोहीम सुरळीतपणे पार पडली. बेलेकर यांनी बळकावलेल्या खोलीलाही टाळं ठोकण्यात आलं. विशेष म्हणजे या कारवाईत शासकीय कर्मचाऱ्यांच्या कार्यालयालाही टाळं ठोकल्यानं ही कारवाई दबावाखाली झाल्याची चर्चा होती. cpr परिसरात 20 ते 25 वर्षांहून अधिक काळ असलेली अतिक्रमणं कायदेशीररित्या काढल्याचं अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी सांगितलं.
छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय, जे की आपण थोरला दवाखाना म्हणतो किंवा cpr hospital या नावाने हे प्रसिद्ध आहे.
इथे गेल्या 20-25 वर्षापासून हे अतिक्रमणाचा विषय पेंडिंग होता. या अतिक्रमणधारकामुळे, या टपऱ्यामुळे काय व्हायचं की आपल्या ॲम्ब्युलन्स, बाकी ट्रॅफिकसाठी बऱ्याचशा अडचणी यायच्या. आणि आज अतिक्रमण हे CPR प्रशासनातर्फे नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे हे काढून घेण्यात येत आहे.
दरम्यान नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज सकाळी रुग्णालयाला भेट देऊन कारवाईची माहिती घेतली. अतिक्रमणाला आपण पाठीशी घालणार नाही, परंतु अन्यायकारक कारवाई करू नका असं त्यांनी प्रशासनाला सांगितलं. फेरीवाल्यांच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव सादर करण्याची सूचना क्षीरसागर यांनी अधिष्ठाता सत्यवान मोरे यांना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, ऋतुराज क्षीरसागर, राज जाधव, कपिल केसरकर, कृष्णा लोंढे उपस्थित होते.